नमस्कार. सुरुवातीलाच बातमी आहे पावसाची. महाराष्ट्रात सोळा ऑगस्टला मुसळधार पाऊस, हवामान विभागाकडून या तीस जिल्ह्यांना अलर्ट जारी. पाहूया सविस्तर वृत्त. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. गेल्या काही दिवसापासून महाराष्ट्रातील तुरळक भागात पावसाचा जोर वाढत आहे. पंधरा ऑगस्टला राज्याच्या काही भागात चांगला पाऊस पडला असून सोळा ऑगस्टला देखील राज्यात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांना हवामान विभागाने विविध प्रकारचे अलर्ट जारी केले आहेत. पुढील चोवीस तासात पावसाचा जोर आणखी वाढण्याची शक्यता असल्याने नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. कोकण विभागातील मुंबई, ठाणे आणि रत्नागिरी या जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. यासाठी या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. पालघर आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यातही तीव्र पावसाची शक्यता असल्याने येलो अलर्ट देण्यात आला आहे. विशेषतः रायगड, रत्नागिरी या जिल्ह्यात अतिमुसळधार पावसाचा इशारा असल्याने हवामान विभागाने रेड अलर्ट जारी केला आहे. पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली आणि सोलापूर या जिल्ह्यात मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. मात्र पुणे, कोल्हापूर आणि सातारा येथील घाटमाथा परिसरात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज असल्याने या ठिकाणांना ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली आणि नांदेड या जिल्ह्यात वादळी वारे आणि विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज आहे. या पाच जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. तसेच बीड, लातूर आणि धाराशिव या जिल्ह्यात मध्यम स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, धुळे, नंदुरबार आणि जळगाव या जिल्ह्यात वादळी वारे आणि विजांसह पावसाची शक्यता असल्याने येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. नाशिकच्या घाटमाथा परिसरातही मुसळधार पावसाचा अंदाज असून यासाठी येलो अलर्ट देण्यात आला आहे. विदर्भातील नागपूर, अमरावती, भंडारा, गडचिरोली, गोंदिया आणि वर्धा या जिल्ह्यात वादळी वारे आणि विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज आहे. तर चंद्रपूर आणि यवतमाळ येथे मुसळधार पावसाची शक्यता आहे. या आठ जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. मात्र अकोला, बुलढाणा आणि वाशिम या जिल्ह्यात पावसाची शक्यता नसून तिथे स्वच्छ सूर्यप्रकाश दिसेल असे हवामान विभागाने म्हटले आहे. तसेच आता पाहूया सोन्याचा भाव, गोल्ड प्राइस. आजचा सोन्याचा भाव पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी भारतात चोवीस कॅरेट सोन्याचा भाव दहा हजार एकशे चोवीस प्रतिग्राम होता आणि बावीस कॅरेटचा भाव नऊ हजार दोनशे ऐंशी प्रतिग्राम एवढा होता. वार्षिक परतावा गेल्या वर्षात पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस ते पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस सोने बेचाळीस ते त्रेचाळीस इतके वाढले. लोकांमध्ये खूप गुंतवणूकदार झाले आहेत. स्थानिक चढ उतार पाहता उत्तर प्रदेशात बावीस कॅरेट सोन्याच्या दरात थोडी कमी म्हणजेच वीस ते दोनशे पंचवीस रुपयांनी घसरण झाली आहे.
सोने आज जरी किंचित कमी झाले असले तरी दीर्घकाळात ते खूप वाढू शकते. गुंतवणूकदारांसाठी याचा फायदाच होऊ शकतो. तसेच आता पाहूया मोबाईलचं रिचार्ज. भविष्यातील दरवाढ पाहता वर्ष दोन हजार पंचवीसच्या उत्तरार्धात टेलिकॉम कंपन्या जसे की जिओ, एअरटेल आणि वोडाफोन या मोबाईल कंपन्यांचे रिचार्ज बॅलन्सचे दर दहा ते पंधरा टक्क्यांनी वाढू शकतात. हे मुख्यतः मध्य व उच्च किमतीच्या प्लॅन्सवर लागू शकते. सध्याच्या बाजारात विविध कंपन्या किफायतशीर प्लॅन्स देत आहेत. बी एस एन एल पाचशे नव्याण्णव रुपयांसाठी चौऱ्याऐंशी दिवस वैधता, रोज तीन G B data, unlimited calling आणि शंभर एस एम एस डेली देत आहे. तसेच वोडाफोन आयडिया तीनशे पासष्ट रुपयांच्या प्लॅनमध्ये महिनाभरासाठी unlimited four G data, calling आणि शंभर एस एम एस देत आहे. कॅशबॅक ऑफर एअरटेल, जिओ, वोडाफोन इत्यादी प्लॅटफॉर्म्सवर विविध आणि फ्री रिचार्ज ऑफर्स सुरू आहेत. पुढील काळात रिचार्ज महाग होऊ शकतो, पण आताच्या आकर्षक ऑफरचा फायदा घेता येतो. तसेच पुढील बातमी आहे किसान क्रेडिट कार्डची. खाती कमी झाली. वित्त वर्ष दोन हजार पंचवीस मध्ये सरकारी बँकांमधील केसीसी खाते एक पॉईंट आठ टक्क्यांनी घटली आहेत. आता अंदाजे दोन पॉईंट पंचवीस कोटी खाते झाले आहेत. व्याज आणि सबसिडी. केसीसी अंतर्गत व्याजदर सात टक्के दरम्यान असतो. सरकार दोन टक्के व्याज सबसिडी आणि तीन टक्के प्रॉम्प्ट पेमेंट बोनस देते. त्यामुळे खरंच प्रभावी व्याजदर केवळ चार टक्के होतो. कर्ज मर्यादा वाढली. अलीकडील घोषणानुसार काही ठिकाणी कर्ज मर्यादा एक पॉईंट सहा लाखापासून पाच लाखापर्यंत वाढवण्याची योजना आहे. केसीसी खात्यांची संख्या थोडी कमी झाली आहे, पण अजूनही या शेतीसाठी अत्यंत किफायतशीर आणि सुलभ क्रेडिट स्रोत आहेत, ज्यात व्याज सबसिडी आणि मोठी कर कर्ज मर्यादाही उपलब्ध आहे. अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.